हाय मित्रांनो, जय जवान जय किसान. मी नागेश गंगावणे. तर मित्रांनो, सर एवढ्या दुरून आले आज चिवनास्ता सेंटरला भेट दिली, चांगलं वाटलं. सरचं एक चॅनल आहे मित्रांनो, जे की आपल्या ग्रामीण भागातल्या गावगाड्याच्या पातळीतल्या लेकराले जर कुठं नाही आपण क्लास करू शकत तर आपण direct
Success Tips by Kingmaker.
Success Tips by Kingmaker या चॅनलला सबस्क्राईब करून भेट देऊन ते शिक्षण आपण घरी बसल्या घेऊ शकतो.
By Kingmaker.
कारण जे आमच्या मॅडम आहेत तर त्यांचं अभिनंदन मॅडम तुमचं, कारण की तुम्ही सरांना एक हातभार लावला आहे. सर तर आहेतच समजा कॉलेजवर, पण मॅडम घर बसल्या म्हणजे बाया बी घर बसून आपलं एवढं माइंड चालवतात की आज यांचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण येतं.
कंप्लीट झाले.
त्यांचं अभिनंदन करतो मी शिवनास्ता सेंटरच्या वतीनं.
धन्यवाद.
अजून चांगलं चांगलं करत राहा मॅडम. आणि मित्रांनो, सबस्क्राईब करा चॅनल आणि तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच काही ना काही यशाच्या प्राप्तीकडे वळू शकता. धन्यवाद.